राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील खंडेरायवाडी परिसरात 40 वर्षीय दलित समाजातील महिलेचा विनयभंग करत जातीवाचक शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी घारगाव पोलिसात ॲट्रॉसिटीसह विनयभंग केल्याप्रकरणी 6 जणांवर घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्याच्या पठार भागातील पिंपळगाव देपा परिसरात 40 वर्षीय दलित समाजातील शेतकरी महिला आपल्या 55 वर्षीय पतीसह 18 वर्षीय मुलगा, 17 वर्षीय मुलगी व 54 वर्षीय भायासह असे एकत्रित कुटुंब राहत आहे. त्यांची खंडेरायवाडी परिसरातील गट क्रमांक 47 मध्ये शेत जमीन असून शेती व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. या गट नंबरमध्ये पीडित महिला व तेथील जयराम धोंडीबा ढेरंगे, राहणार खंडेरायवाडी, तालुका संगमनेर यांच्या शेतीवरून वाद आहेत. दलित समाजातील पीडित 40 वर्षीय महिला व तिचा पती बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास खंडेरायवाडी परिसरातील त्यांचे शेतजमीन गट क्रमांक 47मध्ये गेले होते. यावेळी तेथे जयराम धोंडीबा ढेरंगे व त्यांची पत्नी मनीषा जयराम ढेरंगे व त्यांची 2 मुले तसेच त्यांचे सोबत अनोळखी दोघेजण आले होते. यावेळी जयराम ढेरंगे व त्यांची पत्नी मनीषा ढेरंगे हे पीडित महिलेस म्हणाले की हे आमचे शेत आहे, या शेतात तुम्ही पाय ठेवायचा नाही. त्यावेळी पीडित महिला व तिचा पती म्हणाले की हे आमचे क्षेत्र आहे असे म्हणाले असता जयराम ढेरंगे, त्यांची पत्नी मनीषा ढेरंगे व त्यांची 2 मुले त्यांच्या सोबत आलेले 2 अनोळखी व्यक्तींनी पीडित महिला व तिचे पतीस घाणघाण शिवीगाळ केली. तर जयराम ढेरंगे यांनी जातीवाचक शिवीगाळ करत तुमची लायकी काय असे म्हणत पीडित महिलेच्या अंगावर धावून गेले. पीडित 40 वर्षीय महिलेचा हात धरून ओढले व तीस लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या सर्वांनी पीडित कुटुंबाला शिवीगाळ करत परत जर या क्षेत्रात दिसले तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी 40 वर्षीय महिलेच्या फिर्यादीनुसार विनयभंग, जातीवाचक शिवीगाळ तसेच जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी घारगाव पोलिसात ॲट्रॉसिटीसह विनयभंग केल्याप्रकरणी 6 जणांवर घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पोलीस निरीक्षक संतोष खेडकर तपास करत आहे. महाराष्ट्रशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, घारगाव.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.